जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. देशातील महामार्गावर विमान उतरविण्याचा दावा करणारे केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या अखत्यारीत येणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर नव्यानेच करण्यात येत असलेल्या चौपदरीकरणाच्या कामात कोंडाईबारी घाटात नव्याने बांधण्यात आलेल्या उड्डाणपुलावर पहिल्याच पावसात तडे होऊन पुलावर मधोमध खड्डा निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे लोकार्पणाआधीच या महामार्गाची ही दुरावस्था असून, गेल्या 10 वर्षाहून अधिक काळापासून सुरू असलेल्या या रस्त्याचे कामतरी कधी पूर्ण होणार, हा प्रश्न देखील वाहनधारकांना पडला आहे. नंदुरबार जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 06 असलेल्या सुरत धुळे राष्ट्रीय महामार्गावरील निकृष्ट आणि वेळखाऊ काम थांबण्याचे नाव घेताना दिसून येत नाही. तब्बल 10 ते 12 वर्षांपूर्वी केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते नवापूर तालुक्यातील बेडकी येथे या रस्त्याचे झालेल्या भूमिपूजनानंतर, या ठिकाणीची पहिली काम करणारी कंपनी दिवाळखोर झाल्यानंतर, आता गेल्या 4-5 वर्षापासून हे काम आणखीन एका कंपनीला देण्यात आले. मात्र नंदुरबार जिल्ह्यातील 40 ते 44 किलोमीटरच्या महामार्गाचे हे काम संपण्यास नाव घेत नसतानाच आता या महामार्गावर झालेल्या निकृष्ट कामाची प्रचितीच वाहनधारकांना येऊ लागली आहे. या महामार्गावरील धुळे नंदुरबार जिल्ह्याला जोडणाऱ्या कोंडाईबारी घाटात चौपदरीकरणाचे काम नव्यानेच करण्यात आले. या घाटातील वरच्या भागातील असलेल्या हनुमान मंदिरासमोर दोन्ही बाजूंच्या वाहतुकीसाठी उड्डाणपूल बांधण्यात आला. आता पहिल्याच पावसात या उड्डाणपुलाला तडे जाऊन हा रस्त्याच्या मधोमध खड्डा पडला असल्याचे दिसून आले. उड्डाणपुलाच्या मध्ये खचलेला हा भाग पुलाच्या खालच्या बाजूनेही दिसत असून, या ठिकाणी या खचलेल्या भागामुळे आरपार भगदाड पडण्याची शक्यता देखील निर्माण झाली आहे. या महामार्गाच्या कामासाठी आतापर्यंत कोट्यावधींचा निधी खर्च झाला आहे. अशातच इतक्या कमी कालावधीत रस्त्याला तडे जाणे म्हणजे अत्यंत निकृष्ट दर्जाचे बांधकाम झाल्याचे स्पष्ट करत असून, या महामार्गाच्या निकृष्ट कामाबाबत अनेकांनी तक्रारीही केल्या आहे. याकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने केलेली सोयीस्कर डोळेझाक आता या ठिकाणच्या वाहनधारकांसाठी धोकादायक बनत आहे. हा भाग खचल्यानंतर या ठिकाणी वाहतूक काही काळासाठी विस्कळीत होऊन वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यानंतर पोलिसांनी एका बाजूची वाहतूक बंद करून एकाच पुलावरून दोन्ही बाजूची वाहतूक सुरू केली आहे. विशेष म्हणजे याबाबत स्थानिकांदेखील कामाच्या दर्जाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. दरवर्षी 2 महिन्यात काम पूर्ण होईल असे आश्वासन देणार महामार्ग प्राधिकरण आणखीन या ठेकेदाराला किती पाठीशी घालेल हा देखील प्रश्न आहे. मुळातच पंतप्रधान मोदीच्या दर दिवसाला 40 किलोमीटर देशात महामार्ग बनविल्या जात असल्याच्या जाहिराती प्रशासनाकडून झळकवले जात आहे. अशातच नंदुरबार जिल्ह्यातून जाणाऱ्या 40 किलोमीटर अंतरासाठी दशकभराहून अधिकचा काळ लागणे आणि त्यातही निकृष्ट दर्जाचे काम म्हणजे मिस्टर क्लीन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याच इमेजला तडा म्हणावा लागेल. त्यामुळे गडकरी साहेब या महामार्गाच्या कामाकडे लक्ष देता का, अशी आर्त हाक आता नंदुरबारकर या महामार्गाच्या कामानिमित्ताने तुम्हाला देताना दिसून येत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.